श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझी यूट्यूब जर्नी सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी जेव्हा माझ्या आय डीवर यूट्यूब अकाउंट खोललं तेव्हा मला एक यूट्यूबचं नॉलेज नव्हतं नॉलेज नव्हतं आणि मी जॉब करत होते. जॉब करत असताना मला व्हिडिओ बनवायला टाईम नव्हता, पण शौक तर खूप होता की चला आपण पण आपलं एक यूट्यूब चॅनल उघडावं, आपणही काही करायचं. मी यूट्यूब चॅनल खोललं, त्याच्यानंतर काही स्टोरी बनवायला लागले. स्टोरीचं चॅनल खोललं होतं, तर काही स्टोरी बनवायला लागले, काही दुसऱ्याच्या मी कॉपी केल्या. कॉपी करत असताना माझं चॅनल मोनिटाईज हो गेलं. पण म्हणतात ना, आपण कॉपीराईट टूलमध्ये ज्यांनी आपली व्हिडिओ कॉपी केलेला असतो तो त्यामध्ये दिसते. तसं मला दोन ताईंनी मेसेज केले की ताई आमचे व्हिडिओ डिलीट करा, आमच्या चॅनलला प्रॉब्लेम येईल. तेव्हा मी फर्स्ट टाइम यूट्यूब चॅनल खोललं होतं. छान त्यांचे मेसेज आले तेव्हा मी त्यांचे व्हिडिओ डिलीट क केले. तेव्हा मग त्यांचे व्हिडिओ डिलीट केल्यानंतर माझा वॉच टाईम कमी झाला. मला इतकं नॉलेज नव्हतं. माझं चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर मी ते चॅनल डिलीट केलं. त्याच्यानंतर मी दुसऱ्या वेळे यूट्यूब चॅनल खोललं. त्याच्यावर स्वामींचे व्हिडिओ मी बनवायला लागले. स्वामींचे व्हिडिओ बनवत असताना परत तीच चूक मी केली की दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी केले. कॉपी करून आपल्या चॅनलला टाकले. टाकल्यानंतर तिथं चॅनल मी मोनिटाईजसाठी केले. पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्याच्यानंतर म मला रियूज कंटेंट आला. रियूज कंटेंट आल्यानंतर मी परत ती चूक केली. मी म्हटलं मग व्हिडिओ बनवला, श रिअप्लायसाठी व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ मला काही इतका खास बनवता आला नाही आणि मी की रियूज कंटेंटसाठी व्हिडिओ कसा बनवता हे सुद्धा मी बघितलं नाही. त्याच्यानंतर ते पण चॅनल मी डिलीट केलं दुसरी वेळेसही. तिसरी वेळेत परत मी एक यूट्यूब चॅनल खोलला. खोलल्यानंतर स्वामींचे व्हिडिओ मी बनवायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर परत ती चूक माझ्याकडनं झाली. जसं की मी एकच व्हिडिओ सॉन्ग एकच होतं यूट्यूबवरती, त्याच्यावरच मी स्वामींचे व्हिडिओ बनवायला लागले. त्याच्यावरच वे मला व्ह्यूज पण खूप आले, सबस्क्रायबर पण खूप वाढले माझे. परत तीच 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 चूक माझ्याकडनं घडत होती. मला समजत नव्हतं की आपण काय चूक करतोय नेमकं. आणि मी दुसऱ्यांचे व्हिडिओ पण इतके बघितले नव्हते की यूट्यूब चॅनल कसं खोलता, काय खोलता. पण एका ताईंचे यूट्यूब चॅनल बघून मी यूट्यूब चॅनल खोललं. चला म्हटलं ह्या ताई काही करताय तर आपण पण आपण काही करावं, म्हणून त्यासाठी मी एक यूट्यूब चॅनल खोललं. त्या पण एक स्वामी भक्तच आहे.
त्याच्यानंतर मी चॅनल खोलल्यानंतर परत मी ती चूक केली. केल्यानंतर व्हिडिओ तर खूप व्हायरल व्हायला लाखापर्यंत गेले, पण मी एकच सॉन्गवरती रोज व्हिडिओ बनवायचे, रोज तेच सॉन्ग तेच सॉन्ग. त्याच्यानंतर मी चॅनल मोनिटाईजसाठी केले. माझे हजार सबस्क्रायबर पूर्ण होऊन गेले होते. चॅनल मोनिटाईजसाठी प्रक्रिया केली आणि त्रे तीन मिलियन आणि त्र ते म्हणतात ना एक हजार व्ह्यूज आणि तर असं मी तीन मिलियन पूर्ण केले होते. त्याच्यानंतर मी युट्यूब मोनिटाईजसाठी प्रक्रिया केली. ते त्याच्यामध्ये पण मला तिसरी वेळेसही रियूज कंटेन आला. रियूज कंटेन आल्यानंतर मी काय चूक केली, रिअप्लायसाठी व्हिडिओ केला. केल्यानंतर मी थोडासा असा व्हिडिओ बनवला की हा माझाच व्हिडिओ आहे, पण तरी पण मला त्याच्यामधून काही आलं नाही. तीन महिन्यानंतर मी म्हटलं तीन महिना इतका कोण वेळ वेळ भरत बसेल. मग मी ते चॅनल डिलीट केलं. डिलीट केल्यानंतर मी परत चौथ्या वेळेस खोललं. चौथ्या वेळेस खोलल्यानंतर म्हटलं नाही, आता आपण स्वतःच्या व्हॉइसमध्ये आपण व्हिडिओ बनवायचे, स्वामींचेच बनवायचे पण स्वतःच्या व्हॉइसमध्ये. मग मी स्वतःचा व्हाईट व्हॉइस रेकॉर्ड करत गेले. व्हॉइसमध्ये व्हिडिओ बनवत गेल्यानंतर मग मी चॅनल तर तीन मिलियन पूर्ण झाले. चॅनल मोनिटाईजसाठी प्रक्रिया केली. खूप सबस्क्रायबरही वाढले. सबस्क्रायबरही माझे खूप आहेत. आणि त्याच्यानंतर मी प्रयत्न केला. मी स्वामींचं नाव घेत गेले की स्वामी मला फुल नाही तर फुलाची पाकळी कमवू द्या, माझी जास्त अपेक्षा नाहीये, फुल आणि फुलाची पाकळी मला कमवायची आहे. चॅनल मोनिटाईजसाठी प्रक्रिया केली. परत तीच रियूज कंटेन आलं. त्याच्यानंतर मी दुसरं म्हटलं आता इतर वेळेस ही चूक केली. मग मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले की नाही रियूज कंटेंटसाठी आपण कसा व्हिडिओ बनवायचा. त्याच्यासाठी मी माझं चॅनलचं नाव सर्व व्यवस्थित असं सांगितलं. त्याच्यानंतर सांगितलं की जे व्हिडिओ आहे, जो व्हॉइस आहे तो माझाच आहे आणि मी ज्या ॲप्समध्ये एडिटिंग करते ती ॲप्स सर्व असं काही दाखवलं. त्याच्यानंतर माझे चॅ चॅनल मोनिटाईज झाला आणि स्वामींच्या कृपेमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे माझे आज चॅनल मोनिटाईज झालेलं आहे आणि त्र्याऐंशी हजार आज माझे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. फक्त तुमच्या प्रतिसादामुळे. सर्वांना मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर चॅनल माझा मोनिटाईज झालेला आहे आणि दहा डॉलर जे म्हणतात ते व्हायला अजून बाकी आहे. जेव्हा होतील तेव्हा मी तो व्हिडिओ बनव बनवणारच आहे पिन आल्यानंतर. तर बाकीची अपडेट मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. व्हिडिओ बनवत असताना मला काय अडचणी आल्या हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जी चूक मी केली ती तुम्ही करू नका, कारण आपण इतरांचे व्हिडिओ बघायचे की कोणी कसा व्हिडिओ बनवला, कसं थंबनेल बनवलं, आपण अशा कोणत्या ॲप्समध्ये बनवता असं आपण करून पाहायचं, पण दुसऱ्याचा व्हिडिओ कॉपी करू नका. कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येतो. आज ना उद्या आपण ज्याचा व्हिडिओ कॉपी करणार आहे त्याला तर ते माहितीच पडणार आहे, कारण यूट्यूब यूट्यूबमध्ये कॉपीराईट टूल्स हा दिलेला असतो. कोण आपला व्हिडिओ कॉपी करतं हे सर्व ज्याचा आपण व्हिडिओ कॉपी करतो त्याला ते दिसतं.
चला तर मग नंतरची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. श्री स्वामी समर्थ.